नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, फेर अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, ही आजची एक बातमी आहे लोकमतची. या बातमीमध्ये काय दिलेलं आहे ते आपण बघूया. तर बातमीमध्ये दिलेलं आहे बघा, नॉन क्लिमियर क्रिमिलियर जे आहे त्यासाठी सादर केली बोगस कागदपत्रे. बघा, तर यामध्ये आपले आपले सरकार जे पोर्टल आहे, या दोन परवाने या ठिकाणी काय केलेले आहे तर रद्द केलेले आहे जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी. तर ही जी काही बातमी आहे बघा, ती आहे छत्रपती संभाजीनगरची. तर लोकमतची बातमी आहे. तर बघा, यामध्ये काय दिलेलं आहे तर त्यांनी सांगितले की या ठिकाणी चुकीच्या गोष्टी होते अशी तक्रार त्यांच्याकडे आली होती. बघा, आपले सरकार पोर्टल केंद्र चालकाकडून चुकीच्या गोष्टी होत असल्याच्या तक्रारीवरून तपासणीचे आदेश दिले होते. दोन केंद्रावरून ऑनलाईन आलेल्या संचिकांमध्ये फेरबदल केल्याचे उघडकीस आले, त्यामुळे दोन्ही केंद्रांचे परवाने रद्द केले. आता कोणकोणतं ठिकाण आहे बघा हे, तर एक बाजार सांगवी ग्रामपंचायत इथे एक केंद्र चालक आहे बघा, कार्यालयातील चालक आहे. आणि दुसरं जे आहे तर <clears throat> दुसरं एक ठिकाण या ठिकाणी दिलेलं आहे त्यांनी. तर यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की नॉन क्रिमिलियर प्रमाणपत्राचा जो काही प्रस्ताव आहे तो ऑनलाईन सादर करताना आपले सरकार पोर्टल केंद्र केंद्र चालकांनी बोगस कागदपत्रे जोडून प्रस्ताव सादर केला. त्यामुळे जिल्हाधिकारी जे आहे दिलीप स्वामी यांनी बाजार सांगवी ता खुलताबाद व वडजू टाकळी ता कन्नड या दोन केंद्राचे परवाने जे आहे ते कायमस्वरूपी रद्द केले आहेत. उपविभाग विभागीय अधिकाऱ्याच्या अहवालानंतर जिल्हाधिकाऱ्यांनी जी हे जे आदेश आहे ते जारी केलेले आहे बघा. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, मूळ मुद्दा जो आहे या ठिकाणी नॉन क्रिमिनल जे आहे, जे आपण जर बघितलं तर दोन हजार चारला या नॉन क्रिमिनलची जी मर्यादा होती ती चार लाखाची होती. आता ती चार लाखावरून जवळपास आठ लाखापर्यंत करण्यात आलेली आहे. बघा, आता आठ लाख जी काही मर्यादा आहे ती म्हणजे जवळपास एखादा व्यक्ती दर महिन्याला सहासष्ट ते सत्तर हजार एवढे ज्याचं इन्कम आहे त्या व्यक्तीचा पाल्य असेल तर त्याला नॉन क्रिमिलियर मिळू शकतं. आणि नॉन क्रिमिलियर जे आहे ते काढण्यासाठी जे काही पुरावे आहेत ते सादर करावे लागतात. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आता यामध्ये नॉन क्रिमिनल जी काही प्रक्रिया आहे ती कोणाकोणासाठी लागू आहे तुम्हाला माहीत असेल. जे ओ बी सी कॅन्डिडेट आहे, त्यानंतर जे ई डब्ल्यू एस कॅन्डिडेट आहे आणि जी ई बी सी कॅन्डिडेट आहे यांच्यासाठी नॉन क्रिमिलियर आहे. तर या नॉन क्रिमिलियरमध्ये बरेच जे काही कॅन्डिडेट आहे ते अशा पद्धतीनं प्रमाणपत्र, बोगस प्रमाणपत्र काढतात आणि त्यामुळं जी काही सर्वसामान्य मुलं आहे या कॅटेगरीमधले, मग ते ओ बी सी असतील, ई डब्ल्यू एस असतील, तर या घटकातील जे काही कॅन्डिडेट आहे, जे अतिशय सामान्य कुटुंबामधून आलेले आहेत, गरीब आहे, अशा विद्यार्थ्यांचं नुकसान होतं. तर हे नुकसान जे आहे ते बघा, तर वेगवेगळ्या ठिकाणी होतं. जसं मग स्कॉलरशिप असतील, त्यानंतर नोकऱ्यांमध्ये असतील, शिक्षण या दोन्ही ठिकाणी यांचा काय होतो, तोटा होतो. कारण असे बरेचसे कॅन्डिडेट आहे जे नॉन क्रिमिनल जे आहे ते डुप्लिकेट नॉन क्रिमिनल काढून नोकऱ्याला लागलेले आहे. त्यानंतर बरेच जण आहे जे ई डब्ल्यू एस संदर्भातही यामध्ये ही अट दिलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, आता ही झाली या कॅन्डिडेटसाठी. सध्या एक नवीन पण हे आलेलं आहे की असा एक निर्णय आलेला आहे एस सी आणि एस टीसाठी की यांना देखील नॉन क्रिमिनल लागू करावं. बरोबर आहे विद्यार्थी मित्रांनो, कारण या समाजातील देखील भरपूर जे काही असे कॅन्डिडेट आहे जे चांगल्या पदावर आहेत आणि जे चांगल्या नोकऱ्यावर आहे, ज्यांचा पगार जवळपास ऐंशी हजार ते जवळपास लाखाच्या वर पगार असणारे असे बरेच लोक आहे. त्यांचे देखील मुलं सध्या जे आहे नोकऱ्यांमध्ये, शिक्षणामध्ये फायदा घेत आहे. त्यामुळे कुठंतरी जे काही सर्वसामान्य मुलं आहे, सर्वसामान्यांची मुलं आहे, ज्यांचं इन्कम खूप कमी आहे, जे आज नोकऱ्यांसाठी तयारी करण्यासाठी देखील खर्च करू शकत नाही, फीस देखील भरू शकत नाही, म्हणून एस सी आणि एस टीसाठी देखील नॉन क्रिमिनल लागू व्हावं असं माझं मत आहे. तुमचं काय मत आहे ते कमेंट करून कळवा. धन्यवाद.